साईमय सकाळ सर्वांना मित्रांनो. तर मंडळी, सिद्धी साई दिंडीच्या पदयात्रा सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी मी अनिकेत अवेरे तुम्हा सर्वांचं माझ्या मी कोकणी अनिकेत या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आहे. मंडळी, काल रात्री पालखी जवळपास 10:30 ते 11:30च्या आसपास जो विक्रोळीचा हॉल्ट होता त्या हॉल्टवर पोचली होती.
जन्मास यावे परी एकदा
तिकडून रात्री जेवण झालं. रात्री जेवण वगैरे झालं तोपर्यंत 12:30 झाले आणि 12:30 नंतर रात्री झोपण्यासाठी आम्हाला 1 ते 1:30 वाजला आणि सकाळी उठून लगेच आजचा प्रवास सुरू केला. तर मंडळी, आजचा प्रवास आपला असणार आहे विक्रोळी टागोरनगर ते
महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात
सँग्रिया रिसॉर्ट भिवंडी. मंडळी, आजचा प्रवास कसा होतोय आपल्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आपले पुढचे 7 दिवस जे पालखीचे व्हिडिओ येणार आहेत त्याला भरभरून प्रेम द्या. तर चला मंडळी, सुरू करूया आजच्या प्रवासाला घेऊन साईनाथांचं नाव. बोला ओम साईराम. तर मंडळी, 6:30 झालेत आणि आपण आता ठाण्यामध्ये पोचलो आहे आणि आपली पालखीसोबत चालणारी मित्रमंडळी पण आपल्याला जवळपास 1.5 तासानंतर भेटले. दीड नाही, 2 तासानंतर भेटले. कारण आम्ही सकाळी 4:30ला काहीतरी चालू केलं होतं चालायला आणि आता वाजलेत 6:30. जवळपास 2 तासानंतर आपले मित्रमंडळी भेटलेत. चला मंडळी, नाश्त्याचा हॉल्टवर जायचं आहे.
तर मंडळी, सकाळच्या नाश्त्याचा हॉल्ट झाला आहे आणि नाश्ता करायला या मंडळी, नाश्ता कराय मंडळी, सगळे नाश्ता करतात. पालखीच्या ह्याच्यामधला सगळे कॉमेडी माणूस, <laughs> सगळे नाश्ता करतात. पालखी थोडा वेळ शिरावल्या, नाश्ता झाला की परत भिवंडीला चालायला सुरुवात करते. अजून एवढी लाईन बाकी आहे. चला मंडळी, पालखी निघाले. नाश्ता ऑलमोस्ट सगळ्यांना झालाच आहे, निघतायत सगळे.
शिर्डी येथील साईबाबांच्या मूर्तीचा भास होतो.
ओम साईराम.
बाबांच्या कृपा आशीर्वादाने याच पवित्र भूमीतून 1985 साली जन्मास यावे परी एकदा तरी शिर्डीस चालत जावे आणि जीवन व्यसन.
हा तर मंडळी, नाश्त्याचा हॉल्ट सोडून आला आपल्याला आहे ना जवळपास 1 ते 1.5 तास झाला आहे. आणि आता ना एक सगळ्यांना एक रस्ता, मोकळा रस्ता भेटला आहे की त्याच्यावरून आहे ना सुसाट जाता इथं. आणि कारण की आता आहेत ना सगळेजण विखुरलेत, म्हणजे माझ्याबरोबर जे आहेत त्याचे सगळेजण विखुरलेत. आता फक्त माझ्याबरोबर ती साहिलच आहे, साहिल फक्त आहे आपल्याबरोबर बाकी. आणि ऊन पण खूप लागतंय. ऊन म्हणा ना 9च आताशी 9 वाजलेत, 9 9:30 झालेत, पण ऊन एवढं लागतंय ना की विचारू नका, खूप बेकार ऊन लागतंय. तर मंडळी, आपला दुपारचा जेवणाचा हॉल्ट आला आहे, पोचलो आहे. जवळपास किती रे, किती किलोमीटर होतं? 25 ते 30 किलोमीटर काहीतरी चालायचं होतं. विक्रोळीपासून चालायचं मित्रा, तेवढंच होईल. 25 ते 30 किलोमीटर चालायचं होतं. आणि आता पोचलो हॉल्टवर. पाठीमागे ना साईंचं एक छोटं आणि मस्त मंदिर आहे, खूप भारी वाटते आणि परिसर पण खूप भारी वाटतोय, कारण की आजूबाजूला ना पूर्ण झाडीने पूर्ण व्यापलेलं आहे, मस्त वाटतंय.
आत्ताच फ्रेश झालो, थोडा बरं वाटलं आंघोळ पाणी डोक्यावर घेतल्यावरती. तर मंडळी जेवायला आलो आहे, बघूयाच जेवणात काय काय आहे, आजचा साईप्रसाद काय आहे मग. चला मंडळी. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या पदयात्रेला आपण सुरुवात केली आहे. आता आपल्याला एक 20 किती 16 किलोमीटर काहीतरी जायचं आहे. 16च किलोमीटर ना, 16 किलोमीटर जायचं आहे. म्हणजे आता लोधाधामवरून सांग्रिया रिसॉर्ट आपला आजचा रात्रीचा मुक्काम आहे. तर मंडळी बघूया कसं होतं आहे पुढे. सकाळी चालता चालता थोडा दम लागला होता आणि पायी दुखत होते, पण आता ठीक वाटतंय, थोडा आराम झाला. जवळपास सकाळी आम्ही 10:30 11:30ला पोचलो होतो ना आपण, 11:30ला पोचलो होतो ना, 11:30ला पोचलो होतो आणि तेव्हापासून आम्ही आराम करतोय. थोडा आराम झाला, जेवण वगैरे झालं दुपारचं आणि आता परत निघाले पायी पायी शिर्डीकडे. चला मंडळी बघूया पुढच्या याला स्टॉपला.
तर मंडळी, आपल्या सिद्धी साई दिंडीच्या दुसऱ्या दिवसाच्या पालखी सोहळ्याचा जो थांबा आहे, जिकडे आपण रात्री आज आराम करणार आहोत, तिकडे पोचलो आपण. बघू शकता सँग्रिया रिसॉर्ट. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इकडे समोर आता चालत असताना ना एवढा बॉडी हीट झाली होती ना, त्यामुळे थंडी वाजत नव्हती. पण जसं बॉडी थंड झाली ना तशी एवढी थंडी वाजायला लागली ना की सांगू शकत नाही. तर म्हणजे आता आपण जेवायला जातो आहे. तर म्हणजे आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आपल्या मी कोकणी अनिकेत या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया तर पुढच्या म्हणजे तिसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना साईमय रात्र.